नमस्कार मंडळी, सकाळची वेळ आहे आणि उपीट बनवायचे, त्यासाठी मी इथे रवा भाजून घेत आहे. जास्तीचा रवा मी एकदमच भाजून ठेवते, म्हणजे इन्व्हेस्ट मग बरं पडतं, पटकन भाजून होतं. आणि या कढईमध्ये रवा इतका छान पद्धतीने भाजला जातो ना, अगदी करपत नाही, काही नाही. बारीक गॅसवरती केलं ना, खूप छान सोनेरी रंगावरती रवा भाजला जातो. आता उपीट बनवलं, नाश्ता केला आणि आम्ही निघालो आहोत मूवी बघायला. अर्थातच कुठला मूवी म्हणाल तर आपला छावा मूवी बघायला चाललो आहोत. आता तुम्ही म्हणाल इतके दिवस का नाही पाहिला, तर मनात एक शंका होती की हे सगळं पाहणं आपल्याला सहन होईल की नाही, बघावा की नाही, असंच वाटत होतं. पण बघायला तर पाहिजेच, कारण आपला इतिहास आपल्याला माहिती असायला हवा. तसा माहीत आहेच, पण ते पुस्तकांमध्ये वाचणं आणि प्रत्यक्ष पाहणं खूप अंतर आहे. तर त्यामुळे मग एकदाचं जाऊन आलं बघून. तुम्ही पण पाहिलं नसेल तर नक्की बघून या. मूवी पाहताना नक्कीच तुमच्या देखील डोळ्यामध्ये अश्रू येतील. स्वराज्यासाठी, आपल्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांनी जे काही केलं आहे ना, ते शब्दात सांगणं खरंच खूप कठीण आहे. तर तुम्ही पण नक्की मूवी बघा. सकाळचा शो होता. आता मी घरी आले, आल्यानंतर जेवण वगैरे बनवायला घेतलं. इथे बघा बीन्सची भाजी बनवलेली सुकी आणि चपात्या वगैरे पण करून झालेल्या आहेत. आल्यानंतर सगळं बनवलं, कारण की इतका काही वेळ झाला नव्हता. आपला नेहमीचा जो स्वयंपाकाचा वेळ असतो ना तोच होता. तर मग चपाती बनवलेली आहे आणि सकाळचं ना थोडंसं उपीट शिल्लक आहे बघा वाटीवर. याच्यात मी हळद नव्हती टाकली, असंच केलं होतं, छान झालं होतं. तर मग आता ते पण संपवायचं आहे. भाजी पण इथे रेडी होत आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकलं की भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता इतकं कडक ऊन पडते ना, एक दिवस पण झाडांना पाणी नाही घातलं ना तरी झाडं एकदम अशी सुकून जातात. आता मी विसरले होते पाणी घालायला, तर मग आता इथे म्हटलं झाडांना आधी पाणी देऊन घेऊया. तर आंब्याचं झाड जे आहे ना ते असं खूप उंचच्या उंचच होत चाललेलं आहे. मी याला कट करायला विसरून गेले आणि आता बरंच ते उंच वाढलं आहे. तर असं वाटतं आता कसं कट करू आणि कसं, म्हणजे जीवावर येते, एवढी वाढ झाली ना त्याची की आता कट करायचं म्हटलं तर हे अर्ध्याच्या अर्धं म्हणजे कट करावंच लागेल, तरच ते व्यवस्थित येईल, नाही तर मग उगाच लांब उंच होत जाईल आणि मग असं व्यवस्थित वाढणार नाही. आता हे बाकीचं जे गुलाबाचं वगैरे झाड आहे ना ते पण बघा कसं एकदम सुकल्यासारखं झाले, खाली एकदम काड्या काड्याच राहिल्यात आणि वरती हिरवं आहे. त्यामुळे मला पण समजत नाही याची कटिंग करायची तरी कशी. आणि हे जे दोन आंब्याचे झाड आहेत ना ते पण आहेत, ते व्यवस्थित आहेत, म्हणजे त्याचं काही एवढं प्रॉब्लेम नाही आहे. तर मनी प्लांट सगळ्यात बेस्ट आहे बघा, मला असं वाटतं. कारण काय आहे ना, त्याला जास्त केअर करण्याची गरज नाही. पाणी घातलं आणि एखाद दिवस नाही घातलं पाणी तरी पण इतकं काही लगेच ते सुकून जात नाही बाकी झाडांसारखं. आपलं थोडंसं पाणी असेल आणि असेल की येऊन जातं व्यवस्थित, त्यामुळे ते बरं पडतं. आणि दिसायलाही हे इतकं सुंदर दिसतं. जेव्हा मी खाली जाते ना बाल्कनीत पाहते, इतकं सुंदर वाटतं ना खालून पण बघायला. आता भरपूर वाढ झालेली आहे, छान दिसतं बघा असं खालून तर खूप छान वाटतं बघायला वगैरे. तर बाहेर बघा ऊन पडलं तर सगळीकडे शांतता आहे, शुकशुकाट आहे, अगदी कोणीही नाही रस्त्यावरती, शांत वातावरण आहे दुपारचं.
हे बघा किती सुंदर वाटते, पाहूनच याच्याकडे प्रसन्न वाटतं. आर्टिफिशियल तुम्ही कितीही झाडं ठेवा घरात, पण जी खरी झाडं आहेत ना त्यांचा फीलच वेगळा असतो. आता हे बघा गुलाबाचं जे झाड आहे ना वरती पान आहेत आणि खाली पूर्ण काड्या काड्या राहिल्यात, सुकून गेलं आहे. फुलं पण येतात, त्यामुळे आता याला कटिंग पण नाही करू शकत, नाही तर मग सगळं वरचं जे पाला आहे तो कट करावा लागेल, त्यामुळे मी ते तसंच ठेवलेलं आहे. तर हे बघा आंब्याला पण नवीन नवीन अशी पानं आलेली आहेत. बघू आता याला कट करायचं आहे. तर असं दुपारचं वातावरण आहे. इकडे बेलाचं झाड पण मी कट केलं होतं, कारण की खूपच उंच गेलेलं ना, त्यामुळे मग मी ते पण कट केलेलं. तुळस वगैरे पण अशी आहे आणि बाहेरचं वातावरण शांत एकदम. तर मी पण असं पडदे वगैरे बंद करून घेते, अंधार करते घरात, जेणेकरून मग ना असं गरम होत नाही जास्त, उन्हाच्या झळा येत नाहीत. तर आता ACमध्ये बसण्याची वेळ आलेली आहे. तर मी ना 2-4 दिवसांपूर्वी पपई आणली होती आणि पिकलेली, मग नंतर मी रात्री ती फ्रीजमध्ये ठेवली. आणि आता तर गरमी आहे, गरमीत पपई तसं खायला नको, पण मी हे 4-5 दिवसांपूर्वी आणली होती ना, तर आता बघा छान पिकलेली आहे आणि गावठी आहे. जे टेम्पोवाला येतो ना सकाळी गार्डनमध्ये वॉकिंगला जाते मी तेव्हा भाजीचा टेम्पो येतो, ते तिथून मी आणली होती. आणि अगदी गावची कशी असते ना तशा प्रकारे बघा इथे किती बिया आहेत याच्यात. नाहीतर जेव्हा मी इथून मार्केटमधून घेते ना त्याच्यात एकही बी निघत नाही, म्हणजे ती कच्चीच तोडून आणलेली असते असं वाटतं. तर किती बिया आहेत बघा. आता ही कट करून घेते आणि इतकी गोड होती, पिकलेली पण आहे, दिसतच असेल तुम्हाला, खूप गोड होती. तर आता आज याला म्हटलं संपवून टाकावं, नाहीतर मग ती खराब झाली असती, जास्तच पिकलेली. छोटीशी फोड कट करून देवासमोर ठेवली आणि नंतर मग आम्ही पण पपई खाल्ली. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.